आज आपण कमी खर्चामध्ये कसा मोदक बनवायचा हे पाहणार आहोत. तर याच्यासाठी लागणारे साहित्य अशाप्रमाणे आहेत. आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, पाच काजू, पाच बदाम कट करून घेतलेले आहे, सुंठ बारीक करून घेतलेली आहे, अर्धी वाटी गूळ आहे, तेल आहे, गव्हाचे पीठ आहे, अर्ध पातेले लहानसं आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तर चला आपण मंडळी चालू करूयात. तर मंडळी आपण गॅस चालू करून घेऊयात. त्याच्यावरती पॅन किंवा तवा ठेवू शकता, घालून घेऊयात. तर मंडळी आपण आता शेंगदाण्याचा कूट करून घेऊयात. तर मंडळी तयार झाले आपल्या शेंगदाण्याचा कूट आणि आपण परातीमध्ये घालून घेऊयात आणि एक चम्मच मीठ घालून घेऊयात पीठ मळण्यासाठी आणि दीड चमचा तेल घालून घेऊयात आपण. आपण आता थोडं थोडं असं करून पाणी घालून कणिक मळून घेऊयात. छान असे कणिक मळून झालेले आहे. तर आपण पुढील तयारी करून घेऊयात. तर मंडळी आपण गॅस पेटवून घेऊयात आणि पात कढई ठेवून घेऊयात. त्याच्यामध्ये गूळ आपण घालून घेतलेला आहे. छान गूळ कॅरेमल होत आहे. ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. आता आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे याच्यामध्ये, सुंठ वगैरे घातलेले आहे याच्यामध्ये, त्यामुळे खा छान सुगंध येतोय. लाटून घेऊयात आपण पारी व्यवस्थित अशी. तर आपण याच्यामध्ये सारण घालून घेऊयात. तर मंडळी आपण अशा कळ्या पाडून घेऊयात एक एक करून. तर मंडळी छान असा मोदक तयार झालेला आहे. आपल्या गव्हाच्या पिठाचे मोदक छान असे आपण तयार करून घेतलेले आहे. गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आपण याच्यामध्ये मोदक शिजवायला ठेवणार आहोत. तर आपण याला झाकण लावून घेऊयात आणि वाफेवरती शिजण्यासाठी ठेवूयात. पाहूयात, छान असं टेक्स्चर आलं आपल्या मोदकांना. आपण काढून घेऊयात. तर मंडळी तयार आहे आपल्या बाप्पांसाठी बाप्पांच्या आवडतीचा मोदक.